हॅलो फ्रेंड्स, तुम्ही तर मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल का आम्ही दोघींच्या पण बेडरूम आवरून झाल्या होत्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटल्यानंतर किचनच बाकी होतं आणि किचन म्हटल्यानंतर खूप मोठं काम असतं, हे तर तुम्हाला सुद्धा माहिती आहे.
हॅलो फ्रेंड्स, हो, हॉलमध्ये जेवढा पसारा नसतो तेवढा किचनमध्ये असतो, कारण की किचन हे गृहिणीसाठी खूप महत्त्वाचं असतं, कारण की त्यात तिचे भांडे म्हणजे संसार.
हो, ते पण छोटे छोटे भांडे, जसं का सपोज मसाल्याचा डब्बा आहे, त्यामध्ये किती छोटे छोटे भांडे असतात, ते वाट्या.
हो हो, तर आज आम्ही तेच आवरायला काढलंय. तर सगळ्यात अगोदर आज खूप जास्त पसारा आहे आमच्या किचनमध्ये.
तर तुम्ही आता बघून घ्या किती पसारा आहे याच्यावरती, किचन ओट्यावरती.
हो हो, हे बघा.
आणि त्यानंतर मग किचनचं इकडलं पूर्ण आवरायचं, ते रॅक घासायचं
हो, आज सगळं आवरून काढणार आहे चकचक.
आणि जे खाली डब्बे ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये सर एखादे एक असे डब्बे ठेवलेले आहेत तर ते पण डब्बे काढून घासायचे. आणि जेव्हा आम्ही घासून झालं ना तुम्हाला तेव्हा दिसेलच.
हो हा, आता हे फ्रीजच्या इथलं, त्यानंतर बाल्कनी, ते सगळं आवरायचं आज. खूप पसारा आहे सध्या.
आणि बघा की किचनची खिडकी सुद्धा खूप घाण झालेली, ती सुद्धा नक्कीच चक्क चक्क.
हो, आम्ही तिकडे ना म्हणजे जे असे पाय पुसायचे वगैरे कपडे असतात ना ते वाळत घालतो.
हा, ओटा पुसायचे वगैरे तर ते टाकते वाळत.
हा, तर सगळ्यात अगोदर हे डब्बे खाली करायचे, बाहेर नेऊन ठेवायचे.
त्याच्यामधला किराणा आहे तो काढायचा
हो, बऱ्यापैकी तर रॅक खाली करून झाले आणि जो किराणा होता तो मी गोणीत सुद्धा भरून ठेवला आहे. हे डब्बे ठेवलेत, बाकीचे बाल्कनीमध्ये ठेवलेत आमच्या, आणि ह्या गोणीमध्ये मी किराणा भरलाय. अजून वरचे डब्बे राहिलेत खाली करायचे. बघा इकडे आणून ठेवले डब्बे.
आणि एखादे डबे तिकडे येतात.
हो, आता हे सगळं काढायचंय, हे बाकीचे आता मी काढते.
आणि इकडे मी नाश्ता करते, माणसं नाश्ता झाला, या तुम्ही पण नाश्ता करायला.
आणि बघा इकडे हॉलमध्ये पसारा आमचा, इकडे पापड, इकडे पाणी भरून ठेवलंय. मुलं अजून झोपलेली आहेत, त्यामुळे आम्ही पटपट आवरून घेतोय. बघा सगळा पसारा काढून झालाय. आता मी घर झटकते, म्हणजे हे रॅक काढायचे, आता हे धुवायचंय. ताईने इकडे एक रॅक खाली करून ठेवलाय पूर्ण, आणि हे सुद्धा घासायचं राहिलंय.
लेव का हे रॅक आता तोपर्यंत मी घासते, मानसी इकडली साफसफाई करते.
आणि तिकडचा पसारा दाखवा तोपर्यंत मी हे काढून ठेवलंय.
तुम्हालाही माहिती आहे. आणि हे इकडे दोघं बघा काय रिकामी कामं करतात. हे सुटूचा डान्स बघा, हे नवीन डान्स. आणि इकडे बघा किती सारे सामान काढून ठेवले. अजून तिकडे टप आणायचं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा खूप भांडे. माणसाने रॅक पण काढला, ते स्वच्छ घासायचं तोपर्यंत.
वेळ नाही लागणार.
हा, जास्त वेळ नाही लागत.
नाशिकला आमची खूप मोठी होती ना, त्यामुळे खूप वेळ लागायचा.
आणि उंचपर्यंत होती.
उंच होती ही, खालीच आहे त्यामुळे
हा, पण उंचपर्यंत असली ना तर असं काळपट होत नाही.
हा नाही, हे बघा किती घाण झालं.
हा, घाण झालं
आता हे पुसू पण शकत नाही, कारण की पुसलं ना तर कलर निघून येईल माहिती का.
ते तर आहेच.
त्यामुळे आता कसं किती केलं तरी त्यामुळे काहीच नाही करू शकत आपण, फक्त झाडून पुसून घेणार.
हा, रेंटचं त्यामुळे. तर चल मग मी तोपर्यंत ते स्टीलचं रॅक घासते, तोपर्यंत तू इकडली हे घासून घे फरशी, खालचं ओटा बिटा, मग बाहेरचे भांडे घासू.
हो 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 चालेल. बघा आता इकडे रॅक घासताय. आमचं रॅक खूप घाण झालंय, कारण की पूर्ण जी वाफ असते ना.
हा, फोंडीची बेंचट झाले असं खूप.
हा
तर आता हे घासून घेते मी एक एक.
हो,
आणि इकडे उत्कृष्ट सुद्धा भांडणं करतो. आता हे रॅक झाल्यानंतर मग काही नाही, तिकडं पुसून घ्यायचं.
काय माहिती काय चाललं.
हे रॅक तिकडे वाळतं, मग इकडे लावून देऊ आपण.
आमचा पसारा बघा, इकडे नुसता पसारा. इकडे मुलं खेळतायत. काय खेळताय तुम्ही? स्वीटूचं काय चाललं काय माहिती, तर बसल्या बसल्या स्वीटूला राग आलेला दिसतोय आणि दादा इकडे खेळतोय टेडी बिअर सोबत. तर चला मग आता राहिलेलं काम करतोय आम्ही.
पहा, मानसी घासतीये भांडे, त्यानंतर मी घासून देईल आणि मानसी धुवेल. याच्यात एकात एक अजून डब्बे आहेत.
हा, आता झालं आतमधल्या रॅकी दोन्ही पण धुवून झाल्यात. आता फक्त एवढे भांडे घासून मी तो वाळायला ठेवायचे, तोपर्यंत आतमध्ये पुसून वगैरे घ्यायचं, मग झालं.
हं हे काय दोघं कसे उघडत.
आणि मुलं तर मध्ये मध्ये तर करणारच आहे आज, कारण की सुट्टी त्यामुळे.
हा, आणि स्वीटू तू काय करते? आता मी घासून देते, मानसी तू पटपट धुवून घे, मग दोघी कोण दोघी पटकन आवरून होऊन जाईल. तरी पण एक टोपलं घासून ठेवलं बघा हे.
भांड्याला गिनतीच नसते, भांडे इतकी पडतात, खूप पडतात नाही.
हा, अजून हे टप सुद्धा भांड्यानेच भरलेलं आहे. ह्या टपातले पण काढायचे भांडे. आणि घरामध्ये तर पूर्ण असा राडाच झालाय. <laughs> पोरांनी पॉपकॉर्न्स आणले आणि इकडे मानसीने हे रॅक तर धुवून ठेवलंय. फक्त आता हे घासून घ्यायची फरशी एवढी पूर्ण ओटा धुवून घ्यायचा स्वच्छ. आणि इकडलं रॅक सुद्धा माझं घ धुवून झालेलं आहे. आता याच्या खालून वगैरे पुसून घ्यायचं स्वच्छ. उत्कर्ष काय करतोय? काय नाही का? आमचं बऱ्यापैकी पूर्ण आवरून झालंय.
हो
म्हणजे फक्त आता जे डबे आहेत ते तुम्हाला दाखवते मानसिका, मी जे घासून दिले उन्हाला ठेवले, मस्त वाळतील.
हो
वाळल्यानंतर मग रॅकमध्ये लावायचे. आता खालचं पुसायचं राहिलं, कारण की डबे घासण्यामध्येच आमचा दीड तास निघून गेला माहिती का.
हो
छोट्या भरण्या ते होते आणि भरण्या ज्या बरणी होती ना त्या इतक्या मेनचट झाल्या होत्या ना, पण गरम पाणी आणि निंबावेळ टाकलं ना तर पटकन निघून जातात.
हो ते खूप चकचक निघाले.
हम्म हो,
आणि आज आमच्या इथं पाहुणे पण येणार आहेत. तर चला मग मी तुम्हाला दाखवते की आमचे डबे कसे वाळत आहेत ते, आणि त्यानंतर इकडचा पसारा पण.
असं माहित नव्हतं ना पाहुणे येणार आहे म्हणून.
हो, आम्ही काढलाच.
पाहुणे येणार आहे तरी पण आम्हाला माहित जर असलं तर आम्ही काढलं नसता, कारण की आता आम्हाला इतकी असं वाटते का कधी आवरेल कधी नाही.
हो, नसता काढला. धावपळ होईल खूपच.
हम्म
हा, कारण की सगळीकडे राडा झालाय.
हो, पूर्ण घरभर पसारा झालाय.
हो, आणि कसं आज संडे होता त्यामुळे असं वाटलं का निवांत होईल, कोणी येणार नाही वगैरे. पण चला जाऊ द्या, आता आवरतोय फास्टमध्ये. तुम्हाला दाखवते मी आम्ही डबे कसे घासले ते आणि वाळत आहेत ते. बघा, हे झाकणं वगैरे ठेवले त्याच्यात आणि इकडे थोडे मांडून ठेवलेत हे. आणि त्यानंतर इकडे असे डबे लावलेत, हे घासलेले डबे आहेत बघा. आता हे थोडेसे राहिले ते मी घासून घेणार आहे. आणि इकडे पण ठेवले असे मांडून. काय करायचं दादा?
आंघोळ करायची आम्हाला. Bye bye.
हा, आणि बघा ना आमचा पसारा आहे हा आता. आता ताई इकडं काय करतायत काय माहिती. ताई घासतायत आता इकडची खिडकी बघा. हळूहळू घासा, हाताला लागला.
बरं बरं मानसी.
तिकडं मधमाशांचा मोहर सुद्धा आमच्या समोरच्या बिल्डिंग मध्ये खूप मोठा आहे. तर चला मग आता मी सुद्धा माझं राहिलेलं आवरून घेते.
बघा, आम्ही रॅक पण पुसून लावलाय, म्हणजे वाळलं तो ऑलरेडी आणि भांडे सुद्धा वाळले. डबे बघा किती चकचक लागले.
हम्म
आणि आता हे जे रॅक आहे ते वरती अटकून द्यायचं.
त्याला पण कागद लावले, कारण की मला इथे पण कागद लावायचा होता, पण कशाने लावा हा प्रश्न आहे. चिकटटेपनी लावला तरी ते व्यवस्थित नाही राहणार, कारण की हे त्रिकोण असल्यामुळे.
हा
आणि याच्यामध्ये कसं पातेले वगैरे व्यवस्थित राहतात. त्यानंतर मी इकडली खिडकी पण बघा धुतल्यानंतर किती स्वच्छ दिसते.
येस, आता झालं सगळं आवरून.
हा, आणि मी इकडली फरशी पण पुसून घेतली आहे. आता माणसं डब्बे लावते.
हा, तर डब्बे लावलं का झाला, त्याच्यात फक्त किराणा ठेवायचा आणि झाकणं, तोपर्यंत झाकणं वाळतील. हे लावून दिलेलं असलं ना मग होत आहे, होऊन जाईल.
हो, एक वाजेपर्यंत होऊन जाईल मानसी. हे घरी नसल्याने टेन्शन नाही राहत ना, आवरून जातो.
हा, डब्बे संपलेत का?
हा, तिकडं आहेत ना अजून दोन तीन, ते बघा तिकडे झाकण पण ठेवलेले सुद्धा आताच आले आहेत. आणि आईने आम्हाला सरप्राईज दिली, हो ना मानसी?
हो, खूप मोठा सरप्राईज दिला.
मानसी आई आईला घ्यायला गेल त्या, पण आई इकडल्या रस्त्याने आल्या आणि मानसी इकडल्या रस्त्याने आली.
हो हो,
आणि हे दोघं बघा ना, आजीसोबतचं प्रेम. काय आणलं सुटू? बापरे, तुझे फेवरेट.
शेंगदाण्याचे लाडू फेवरेट. हा,
आणि आईने सांगितलं नव्हतं का? नाही सांगितलं आई तुम्ही आम्हाला?
मी सांगितलं सरप्राईज द्यायचं होतं. मोठं दिलं, आम्ही अभ्यासाला काढलाच नसता सरप्राईज होतं.
हा मग, आणि बघा ना एकटे आल्या पुन्हा.
हो,
तर चला मग, आमचं तर आवरणं चालू आहे आता, आम्ही पटपट आवडतो. आई आल्या म्हणून आता आईला भूक लागली अक्सन, तर आईला जेवायला पण देतो.
तिकडं क्लिक झालं का इकडे लगे. हॅलो फ्रेंड्स,
हा, त्यांना माहिती आहे का हॅलो फ्रेंड्स म्हणतात.
तुम्हाला तर आम्ही म्हटलं होतो की आमच्या इथे पाहुणे आले आहेत, म्हणजेच आमच्या आई आल्या आहेत आणि आईने आमच्यासाठी अशा मस्त खास गोष्टी घेऊन आल्या आहेत ज्या की आमच्या घरच्या आहेत.
खाण्याच्या खदण्याच्या.
हो, खाण्याच्या गोष्टी घेऊन आल्या.
आणि खायचं म्हटलं कोणाला नाही आवडत. हे बघा, आईने संत्री सुद्धा आणली आणि इथे संत्री पुण्यामध्ये सुद्धा महाग आहे, पण आई म्हणल्या लोणीला स्वस्त होती.
हो, हा,
संत्री पण आणली, त्यानंतर ऍपल पण आणले मस्तपैकी. आणि बघा आमच्या घरच्या झाडाचे, म्हणजे लोणीच्या घरच्या झाडाचे हे जे आहे ते सीताफळ.
सीताफळ आहे बघा, एक पिकलाय पण.
बघा किती मोठे मोठे सीताफळ आहेत.
हो, हे बघा आमच्या घराचे, म्हणजे आमच्या इथे झाड आहे ना त्याचं हे सीताफळ.
हम्म इथे बघा, आणि असे पिकणारेच आहे.
पपईचं सुद्धा झाड आहे, रामफळ, पेरू
हो, आम्हाला बऱ्यापैकी चार गोष्टी आणायचं काम नाही. पपया पण इतक्या येतात, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल का आमच्याकडे किती सीताफळाचे झाड आहे तर.
खूप येतात. हो हो, हे बघा, हळू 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 पिकलेत ते.
हम्म अरे अरे हळू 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 <laughs> पिकलं पण आहे, पिकलेले याच्यात काढून ठेवायचे आणि मग गुंडाळून ठेवायचे.
हा हो, हे पण खूप पिकलं.
आणि आमचा खूप टाइम झाला, म्हणजे वेळ गेला, कारण की आई आल्या, गप्पा झाल्या, नंतर दुसरे पण पाहुणे येऊन गेले, त्यामुळे नाही का किचन ते दाखवायला थोडं लेट झालं.
वेळ गेला. हो, थांबा. हो,
आणि बघा आमचं किचन सुद्धा पूर्ण आवरून झालंय. खरं आवरल्यानंतर घर किती स्वच्छ वाटतं बघा.
छान दिसत.
आता फक्त देवाचं राहिलं इकडलं आवरायचं. आणि याच्या खाली सुद्धा आम्ही जास्त काहीच पसारा ठेवलेला नाहीये.
हो, हम्म. आता फक्त इकडचं राहिलं आवरायचं आहे फ्रीज, त्यानंतर हे गर्दा इथला. तर कसं वाटलं तुम्हाला आम्ही आवरलेलं किचन? थोडं राहिलंय, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
तुम्ही सुद्धा नवरात्रात, कोणी दिवाळीमध्ये आवरतं, तर तुम्ही सुद्धा हा गणपतीमध्ये पण आवरतं.
कोणी गणपती, हां, तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.